नमस्कार, Jk किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पालकाची गरगटा भाजी स्पेशल अशी हटून अशी भाजी आज बनवणार आहे आपण, जी सर्वांना सर्वजण आवडीने खातील अशा प्रकारची ही भाजी आज आपण बनवणार आहे. साधी आणि सोप्या पद्धतीने गो हटून अशा प्रकारे ही भाजी आपण बनवणार आहे आणि पौष्टिक आणि चविष्ट अशी भाजीची रेसिपी आपण बनवणार आहे आणि भाजीला सुरुवात करणार आहे आपण. आणि यासाठी पालकाची एक पालकाची एक जुडी घेतलेली आहे मी आणि ती छान अशी आपण चिरून घ्यायची आहेत आणि निवडून पालक छान घ्यायचा आहे, पानं पानं अशी निवडून घ्यायची आहेत आणि नंतरच ती चिरून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही भाजी चिरून घ्यायची आहे. सर्व भाजी अशीच आपण चिरून घेणार आहेत आणि खूप चवदार आणि चविष्ट अशी ही भाजी होती, जेणेकरून आपली लहान मुलेसुद्धा ही भाजी खातील अशी ही भाजी आपण तयार करणार आहे. आणि या भाजी खाल्ल्यामुळे आयर्नची सुद्धा आपल्या शरीरात जर कमतरता असेल तर ती भरून निघते. म्हणून अशी वेगवेगळ्या प्रकारे जर भाजी केली तर घरातली सर्वजण नक्कीच आवडीने खातील. तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवून बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे भाजी. जर काही माती वगैरे असेल तर ती निघून जाईल. अशी भाजी धुवून झाल्यानंतर मी एका पातेल्यामध्ये ती शिजवून घेणार आहे. आणि ही हरभऱ्याची डाळ आहे ही भिजवलेली होती. भाजी करण्याच्या अगोदर दहा ते पंधरा मिनटं आपण हरभऱ्याची डाळ ही भिजवून घ्यायची आहे आणि ही डाळ मी यामध्ये घातली आहे. आणि शेंगदाणे आहेत अशी शेंगदाणेसुद्धा संपूर्ण शेंगदाणे कच्ची शेंगदाणे मी यामध्ये घातलेली आहे. आणि शिजण्यासाठी थोडंसं एक ग्लासभर असं पाणी घातलं आहे आणि ही भाजी आपण अशाच प्रकारे शिजवून घेणार आहेत. पातेल्यावर झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेणार आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही भाजी जी आहे ती संपूर्ण अशी शिजून जाते, जास्त वेळ लागत नाही. आणि अशा प्रकारे आपली भाजी जी आहे ती अशी शिजून तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. आणि भाजीसुद्धा छान अशी शिजली आहे, शेंगदाणे आणि डाळसुद्धा त्यामध्ये छान अशी शिजली गेलेली आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला या भाजी शिजण्यासाठी लागलेला आहे. आणि आता लगेचच ही भाजी मी खाली घेणार आहे. गॅसवरनं खाली घेतल्यानंतर लगेच यामध्ये मी डाळीचं पीठ घातलं आहे, बेसन पीठ. शिजलेल्या भाजीमध्ये बेसन पिठाचा वापर करणार आहे. एक ते दोन चमचे बेसन पीठ मी यामध्ये घेतलेले आहे. दोन चमचे बेसन पीठ आहे आणि हे मी यामध्ये घातलेलं आहे. आणि ही अशी रवीच्या साहाय्याने आपण छान असे हटवून घेणार आहेत.
आणि भाजी चांगली शिजली असल्यामुळं लगेचच ती छान अशी हटली जाते, म्हणजे लगेचच अशी बारीक होती, छान शिजलेली आहे भाजी. आणि त्यामध्ये जे पाणी होतं ते सुद्धा यामध्येच मिक्स झालं आहे. अशा प्रकारे पुन्हा मी असं फिरून घेतलं आहे आणि छान अशी ही भाजी हटली गेलेली आहे. आणि पालकाची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण त्यामधले हरभरे आणि शेंगदाणे असतात त्यामुळं तिला थोडासा वेळ लागलेला आहे. अशा प्रकारे ही भाजी जी आहे ही अशी हटून घेतलेली आहे आणि आता आपण हिची फोडणीची तयारी करणार आहे. भाजीसाठी आपण हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट करून घेणार आहेत. तीन ते चार हिरवे मिरची घातलेली आहेत आणि लसणाच्या दोन ते तीन पाकळ्या घातलेल्या आहेत. आपण फोडणीसाठी सुद्धा लसूण वापरणार आहेत, त्यामुळं दळण्यासाठी थोडंसंच लसूण वापरलेलं आहे. आता कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये ती दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचे आहेत आणि छान अशी कडकडीत फोडणी देण्यासाठी तेल गरम होऊन द्यायचं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे घातली आहे आणि जिरेसुद्धा छान अशी तडतडलेली आहेत. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टॅमॅटोसुद्धा मी घालणार आहेत. तुम्हाला जर टॅमॅटो आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल, पण टॅमॅटोनी पालकाच्या भाजीची चव असते ती खूपच छान लागते, म्हणून मी यामध्ये टॅमॅटोचा वापर केलेला आहे आणि अर्धच टॅमॅटो घातलेला आहे. अशा प्रकारे हे टॅमॅटो जे आहे छान असं परतून द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये हळद घालणार आहेत. हळद अर्धा चमचा हळद मी यामध्ये घातली आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण हिंगाचा सुद्धा वापर करणार आहे. हिंगसुद्धा घालायचा आहे आपल्याला यामध्ये. आणि हे सर्व तेलामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये हिरवी मिरचीची आणि लसणाची आपण जी पेस्ट बनवलेली ती सर्व यामध्ये टाकलेली आहे. आणि मी यामध्ये दुसरे कुठलाही मसाला वापरणार नाही आहे, फक्त हिरवी मिरचीचाच आपण यामध्ये वापर करणार आहेत. छान अशी परतून दिली आहेत. आणि यानंतर शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातलेला आहे आणि जाडसरच कूट मी यामध्ये वापरलेला आहे आणि तो सुद्धा आपण यामध्ये परतून घेणार आहेत. छान असा परतून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे परतून झाल्यानंतर आपण जी भाजी हटून घेतलेली आहे ती भाजी यामध्ये टाकून घेणार आहेत. बघू शकता अशा प्रकारे ही भाजी लगेचच यामध्ये टाकून घेतली आहे आणि यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. आपल्याला जितकं पाणी हवं असेल तितक्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी घालणार आहे. भाजी जी आहे ती अशी संपूर्ण मिक्स करून घेतली आहे आणि नंतरच यामध्ये पाण्याचा वापर केलेला आहे. आणि जास्त पातळसर पण नाही आणि जास्त घट्टसर पण नाही अशी ही भाजी बनवणार आहे. त्यामुळे यामध्ये पाण्याचा जो वापर आहे तो थोडाच करणार आहे. बघू शकता अर्धा ग्लासच पाण्याचा मी यामध्ये वापर केलेला आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजीचा पाणी टाकू शकता. पण ही जी भाजी आहे ही थोडीशी घट्टसरच छान लागते. यामध्ये थोडासा गुळाचा वापर केला आहे आणि गुळाच्या गुळ टाकल्यानंतर हे भाजीला चवसुद्धा खूपच छान येते, त्यामुळे मी यामध्ये गुळाचासुद्धा वापर केलेला आहे. अशा प्रकारे भाजीला आपण आता फक्त मीठ टाकायचं राहिले आणि चवीनुसार भाजीमध्ये मीठ टाकणार आहे. पालेभाज्यांना मीठसुद्धा थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण पालक भाजी ही जास्त जर मीठ झालं तर ती खारी लागते, म्हणून प्रमाणशीरच भाजीमध्ये मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं कमीच टाकायचं आहे. अशा प्रकारे ही भाजी जी आहे ती तयार झाली आणि एक छान अशी उकळी आल्यानंतर आपली भाजी जी आहे ती अशी छान अशी तयार होणार आहे. आपली पालकाची गरगट्टा भाजी अशा प्रकारे तयार झाली आहे आणि आता आपण हिला कडकडीत अशी भाजीला फोडणी देणार आहे. त्यासाठी तेल कडकडीत असं गरम केलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले आहे आणि जर भाजीला वरून जर फोडणी दिली लसणाची आणि त्याची तर चव ही भाजीला आपल्या अजूनच छान लागते आणि अप्रतिम अशी आपली ही भाजी तयार होते. आणि यामध्ये ही लाल मिरची, तडक्याच्या मिरच्या ज्या आहेत त्यासुद्धा मी यामध्ये घातलेल्या आहेत आणि यामुळे भाजीला एकच छान अशी चव येणार आहे. यामध्ये आपण दुसरा काही मसाले किंवा लाल तिखटाचा वापर करणार नाही आहेत. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही वापरू शकता. असा तडका जो आहे तो असा तयार केलेला आहे आणि तो भाजीमध्ये संपूर्ण असा टाकून घेणार आहेत. भाजीला आज खूपच छान चव येणार आहेत. असा लसूण वरून टाकल्यामुळं भाजीला चवसुद्धा छान येणार आहे आणि भाजीचा वाससुद्धा खूपच छान असा येतोय. नक्की तुम्ही ट्राय करा आणि बघू शकता तुम्ही की आपण ही भाजी जी आहे ही पालकाची कशी छान अशी भाजी तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. खूपच छान अशी सर्वजण आवडीने खातील अशी ही आज आपण पालकाची भाजीची रेसिपी बनवलेली आहे.
आणि नक्की अशी ही भाजी तयार करून बघा. आणि जर भाजी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. आणि भाजी जी आहे ही कशी झाली ही नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर कमेंट केले तरच आम्हाला पुढच्या व्हिडिओसाठी प्रोत्साहन मिळेल. आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.